नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया सफरचंद या फळाविषयी. चला तर बघूया. सफरचंद या फळाचा हंगाम हिवाळ्यात असतो. रोज सफरचंद खाल्ल्याने शरीरात आजारपासून दूर राहते. सफरचंद खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते. यामुळे जळजळ होण्याची समस्या कमी होते. सफरचंदामध्ये भरपूर फायबर, जीवनसत्व सी आणि के असतात. सफरचंद हे असेच एक फळ आहे जे तुमच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. याच कारणामुळे आज आम्ही तुमच्यासाठी सफरचंदाचे फायदे घेऊन आलो आहोत. विशेष म्हणजे हे केवळ भारतातच नव्हे तर जगभरात सर्वाधिक सेवन केले जाणारे फळ आहे. त्याच्या उत्कृष्ट गुणधर्मामुळे याला जादूचे फळ देखील म्हटले जाते. यात पुरेशा प्रमाणात अँटीऑक्सिडंट आणि रोगांशी लढणारे घटक असतात. सफरचंद खाण्याचे 10 आश्चर्यकारक फायदे. बद्धकोष्ठता आणि गॅसची समस्या असलेल्या रुग्णांसाठी सफरचंदाचे सेवन फायदेशीर ठरू शकते. किडनी स्टोनची समस्या टाळण्यासाठी तुम्ही रोज सकाळी एक सफरचंद सेवन करू शकता. सफरचंदाच्या सेवनाने वृद्धत्वामुळे मेंदूवर होणारा परिणाम दूर होण्यास मदत होते. सफरचंदात आहारातील फायबर्स मुबलक प्रमाणात आढळतात, जे पचनक्रिया योग्य ठेवण्यास मदत करतात. सफरचंदात फायबर असते, जे तुमचे दात मजबूत ठेवण्यास मदत करते. सफरचंदाचे नियमित सेवन केल्याने कर्करोगाचा धोका कमी होतो. सफरचंदाच्या सेवनाने टाईप 2 मधुमेहाचा धोका कमी होतो. सफरचंद सेवन हृदयासाठी खूप चांगले आहे, त्यामुळे बद्धकोष्ठतेचा त्रासही होत नाही. सफरचंदाचा नियमित वापर वजन नियंत्रित ठेवण्यासाठीही फायदेशीर ठरू शकतो. सफरचंदाचा रस रोज सकाळी सेवन केल्याने चेहऱ्यावरील पांढरे डाग कमी होतात.